नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या RJ GK education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण येथे चालू घडामोडी 2025चे काही प्रश्न घेणार आहोत, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे. त्याआधी जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि सोबतच बेल आयकॉनला पण क्लिक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि सगळ्यांनी प्रश्न नोट डाऊन करून घ्या. चला तर आपला पहिला प्रश्न आहे, 2025मध्ये नुकतेच निधन झालेले ज्येष्ठ अभिनेते कोण? तर तुमचं योग्य उत्तर आहे धर्मेंद्र. आणि यांचे निधन कधी झाले आहे? तर 24 नोव्हेंबर 2025 रोजी. आणि त्यांचे मूळ नाव काय आहे? धर्मेंद्र केवल कृष्ण देओल. आणि त्यांचा जन्म कधी झाला होता? तर 8 डिसेंबर 1935 साली. आणि मृत्यू कधी झाला? तर 24 नोव्हेंबर 2025 साली. आणि जन्म कुठे झाला होता? नसराली, राज्य पंजाब. पहिला चित्रपट कोणता होता त्यांचा? तर दिल भी तेरा हम भी तेरे. कधी रिलीज झाला होता? तर 1960 साली. आता त्यांची काही महत्त्वाची कामगिरी म्हणजे काही मुख्य चित्रपट आहेत ते बघूया. पहिला आहे शोले, दुसरा फूल और पत्थर, तिसरा चुपके चुपके आणि चौथा मेरा गाव मेरा देश. आणि शेवटचा चित्रपट कोणता होता? तर 21 2025मध्ये मरणोत्तर रिलीज झाला आहे. आणि त्यांना कोणते कोणते पुरस्कार मिळाले आहे मित्रांनो? तर बघा, मुख्य पुरस्कार कोणते कोणते आहे? पद्मभूषण मिळाला होता त्यांना 2012 साली आणि फिल्मफेअर आजीवन गौरव पुरस्कार 1997 साली मिळाला होता. त्यांच्या कुटुंबात कोण कोण होत्या? पत्नी प्रकाश कौर आणि हेमा मालिनी असे दोन पत्नी होत्या त्यांना. आणि मुले सनी देओल, बॉबी देओल आणि ईशा देओल. चला तर पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, हरियाणा राज्य महिला आयोगाच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर तुमचं योग्य उत्तर आहे शेफाली वर्मा. कोण होते ते? तर क्रिकेटपटू आहे. नियुक्तीचा कालावधी किती आहे त्यांचा? तर 2026 पर्यंत. आणि कार्यक्रमाचे नाव काय आहे त्यांच्या? तर नशा नाही खेल का नशा करे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2025 कोणत्या राज्यात आयोजित केले जातील? तर तुमचं योग्य उत्तर आहे राजस्थानमध्ये. आणि तारीख काय आहे? 24 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर 2025. आणि कोणते कोणते शहर आहे? तर जयपूर, अजमेर, उदयपूर, जोधपूर, बिकानेर, कोटा आणि भरतपूर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, 2026चा हॉकी विश्वचषक कोणत्या देशांमध्ये संयुक्तपणे आयोजित केला जाईल? तर बेल्जियम आणि नेदरलँड्स. पुढचा प्रश्न, झारखंड राज्याच्या पहिल्या महिला DGP कोण बनल्या आहेत? तर तदाशा मिश्रा.
पुढचा प्रश्न, भारत सरकारने बिरसा मुंडा यांच्या जयंतीच्या निमित्ताने 15 नोव्हेंबरला कोणता दिवस म्हणून घोषित केले आहे? तर जनजातीय गौरव दिवस. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, महाराष्ट्र भूषण पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर राम सुतार यांना. आणि किती महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे? तर 19वा. आणि राम सुतार हे कितवे व्यक्ती आहेत महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळवणारे? तर 21वे व्यक्ती. आता श्री राम सुतार यांना मिळालेले पुरस्कार कोणते कोणते आहे? तर 1999 मध्ये पद्मश्री पुरस्कार मिळाला आहे. 2016ला टागोर पुरस्कार मिळाला आहे. अजून 2000 साली बघा पद्मभूषण मिळाला आहे 2016 साली आणि 2025 मध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला आहे. आता आतापर्यंतचे महाराष्ट्र भूषण पुरस्कार बघूया. 2021 मध्ये आशा भोसले यांना मिळाला, 2022 मध्ये आप्पासाहेब धर्माधिकारी आणि 2023चा अशोक सराफ यांना आणि 2024चा राम सुतार यांना. आता महाराष्ट्र भूषण पुरस्काराबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. पुरस्काराची सुरुवात झाली होती 1995 मध्ये. महाराष्ट्र सरकारकडून दिला जाणारा हा सर्वोच्च पुरस्कार आहे. पुरस्काराचं स्वरूप किती आहे? 25 लाख रुपये रोख आणि शाल, सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र. पहिला महाराष्ट्र पुरस्कार कोणाला मिळाला होता? तर पु ल देशपांडे यांना. कधी मिळाला होता? तर 1996 साली. आणि आतापर्यंत महाराष्ट्रातील किती महिलांना महाराष्ट्र पुरस्कार मिळाला आहे मित्रांनो? तर 4 महिलांना. कोणते कोणते आहेत? लता मंगेशकर, राणी बंग, सुलोचना लाटकर आणि आशा भोसले. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 8, 2026 मध्ये होणाऱ्या ग्लोबल बिग कॅट समिटीचे आयोजन कोणता देश करेल? तर भारत देश आपला. पुढचा प्रश्न, 2025च्या वर्ल्ड बॉक्सिंग कप फायनलमध्ये भारताचे पहिले सुवर्णपदक कोणी जिंकले? तर बी मीनाक्षी हुड्डा यांनी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, भारताचे 53वे सरन्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतली? तर न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी. आणि त्यांनी शपथ कधी घेतली? तर 24 नोव्हेंबर 2025 रोजी. आणि कुठे घेतली शपथ? तर राष्ट्रपती भवनात, भारताचे 53वे सरन्यायाधीश म्हणून. आणि त्यांना शपथ कोणी दिली आहे? तर भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी. आणि त्यांचा कार्यकाळ कधीपर्यंत आहे? तर 9 फेब्रुवारी 2027 पर्यंत. आता लक्षात ठेवायचे, भारताचे सरन्यायाधीश कोण कोण होते बघा. भारताचे पहिले सरन्यायाधीश कोण होते? तर हरिलाल कन्हैया 1950 साली. 48वे कोण होते? तर सरन्यायाधीश VN Ramana. 49वे सरन्यायाधीश न्यायमूर्ती ललित आणि 50वे सरन्यायाधीश DY Chandrachud. 51वे सरन्यायाधीश कोण होते? तर न्यायमूर्ती खन्ना.
52वे सरन्यायाधीश कोण आहेत? तर न्यायमूर्ती भूषण गवई. आणि आता 53वे कोण आहेत? तर सूर्यकांत, न्यायमूर्ती सूर्यकांत. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 11, बॅडमिंटनमध्ये ऑस्ट्रेलियन ओपन 2025 पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर लक्ष्य सेन यांनी. पुढचा प्रश्न, 2025ची G20 शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात आली आहे? तर दक्षिण आफ्रिका. आणि शहर कोणते होते? तर जोहान्सबर्ग. आता G20 बद्दल इतर माहिती बघूया. ही आफ्रिकेत होणारी पहिली G20 शिखर परिषद आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13, एशिया कप 2025 कोणी जिंकला आहे? तर आपला भारत देश. पुढचा प्रश्न 14 नंबरचा, महाराष्ट्रातील पहिले गुलाबाचे गाव म्हणून कोणत्या गावाला बहुमान मिळाला आहे? तर पारपार. आता हे पारपार गाव कोणत्या तालुक्यात आहे, कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बघा, पारपार हे गाव महाबळेश्वर तालुक्यात आहे आणि सातारा जिल्ह्यात. आता सातारा जिल्ह्यातील राज्य सरकारने घोषित केलेली काही गावे बघणार आहोत आपण. पुस्तकांचे गाव म्हणून कोणते गाव प्रसिद्ध आहे? तर भिलार. नाचणीचे गाव कुसुंबी आणि कविताचे गाव जकातवाडी, फुलपाखराचे गाव महादरे आणि फळाचे गाव धुमाळवाडी आणि मधाचे गाव मांघर आणि गुलाबाचे गाव कोणते आहे? तर पारपार. हे पूर्ण सातारा जिल्ह्यातले आहे. 15वा प्रश्न आपला पुढचा, मिस युनिव्हर्स 2025 विजेता म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर फातिमा बॉस यांची. कुठली आहे ती? तर मेक्सिको. आणि कितवी मिस युनिव्हर्स स्पर्धा होती? तर 74वी. तारीख किती होती? तर 21 नोव्हेंबर 2025ची. आणि ठिकाण कुठे स्पर्धा झाली ही? तर इम्पॅक्ट चॅलेंजर हॉल, पाक क्रेट, हे नॉन थांबुरी म्हणजे थायलंड येथे झाली आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला पण सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.